तर फ्रेंड्स, आज सकाळ सकाळी वाट लागली आहे ना. दूध आणलेलं होतं, तर म्हटलं चला, मी शक्यतो पित नाही दुधाची कॉफी, पण म्हटलं की आज प्यावी. म्हणून दूध काढायला गेली आणि उठली नाही का जाग्याने, मुंग्या आल्या, ते हातातून पातेलं सटकलं आणि दूध सांडलं. बघू शकताय तरी मी पुसतीये आणि मी कालच फरशी पुसलेली आहे, कारण रात्री म्हणजे की नाही का म्हटलं सकाळी परत मी शूटसाठी रिलॅक्स राहिला, पण आता परत पुसायला लागेल, कारण दुधाचा वास नाही तर मला एकतर दुधाचा वास आवडत नाही अजिबात, मला दूधच नाही आवडत. <laughs> पण तरी अलीकडं अलीकडं मला सवय लागली आहे दुधाची, पण असा वास नाही आवडत. आणि मी गरमच करणार होते की म्हटलं जरा जास्त तापवावं मग कॉफी घ्यावी, नाहीतर तशी मला वास आला ना नाही पिऊ वाटत. झाला सत्यानाश. गुलाबजामुन करायचे तर आता बघूया. खावा ही मी घेऊन आली आहे, कारण मला खाव्यातलं गुलाबजामुन करायला लावलेत शेट साहेबांनी आमच्या. तर म्हटलं की आणलं, बट दूध सांडलं, आता दूध आणायला लागेल परत. बघूया, इकडं चांगल्या तापत धुवून काढते आणि मग हे करते. तर फ्रेंड्स, ब्लॅक कॉफी घेतली आहे. म्हणजे माझं असं काही नव्हतं की मला दुधाचीच प्यायची आहे, पण म्हटलं होतं तर करावी. मग आता ती थिंकिंग चालतं ना आपल्या याच्यात, हां चला आता आपण कॉफी पिणार दुधाची हे ते, तर ते तसंच झालं आणि पडलं. पण ठीक आहे, मला ब्लॅक कॉफी जास्त आवडती. चक्कर येते मला, माहीत नाही काय झालं. आता वर्कआउट कॅन्सल करणार आहे. मूड पण नाही आहे. मूड होता माझा आणि आहे पण, आणि करायचं आहे पण, पण बघूया आता संध्याकाळी करीन इव्हनिंगला, आणि केलं तर तुमच्याशी पण शेअर करीन, पण करायचं आहे मला वर्कआउट बाबा. अँगल चेंज करते. मला जरा आता घर डेकोर करायचं आहे थोडंसं, फ्रेम वगैरे घ्यायचे आहेत, पण जरा त्या जास्त महाग आहेत. आणि आर्टिफिशियल प्लांट पण बघितले मी, 3000च्या पुढचेच आहेत. आणि जर थोडंसं उंच असेल ना तर 5000, 7000 असे आहेत ॲमेझॉनवरती. आणि तुम्हाला ॲमेझॉनचं माहीत आहे, जर आपण ते प्रोडक्ट घेतलं तर त्याच्यात काही इश्यू असेल, फॉल्ट असेल किंवा काय प्रोडक्ट वगैरे ही असेल तरच, डॅमेज वगैरे तरच ते रिटर्न होतं, नाहीतर नाही करता येत. माझं तसंच झालं, मी ते 10-10 किलोचं वेट मागवले आणि ते प्रॉपरली मला त्याचा यूज होत नाही आहे, होतो आहे पण असा हवा तसं नाही होत. तर असं मला झालं होतं की थोडंसं कमी वेटचं घ्यायला पाहिजे होतं, 7-7 केजीचं, कारण ते रिटर्नचा पण ऑप्शन नाही आहे त्याला. जर डॅमेज असेल काय असेल तरच, कोणता मेजर इश्यू असेल तरच ॲमेझॉनवरती रिटर्न होतं. त्यामुळं मग म्हटलं मागवावं की नाही, मागवावं की नाही, कारण ॲमेझॉनवरती छान आहेत, फ्लिपकार्टवरती पण एवढे नाहीत खास. पण बघूया आता, पण मागवणार आहे, एवढ्या एका आठवड्यामध्येच मागवणार आहे. मला मम्मीला फोन करायचा आहे, फोन करते आता तिला.
तर फ्रेंड्स, मी बसलेली आणि रताळ टाकलेलं, तर बघा करपलेले आहेत रताळ. असं होतं, लक्षातच नाही. हे गाईज, तर चला, काल दूध सांडलं आणि तो हा व्लॉग मी एकत्र करते, कारण ना माझं काल ना म्हणजे माझा अचानक ना मूड एवढा ऑफ होतो, मी ना अशी झोपूनच राहते. आणि मी काल आहे ना पूर्ण दिवस नुसती लोळत होती. संध्याकाळी उठून स्वयंपाक वगैरे सगळं केलं, तर 7 वाजता नंतर थोडंसं हे लगेच झोपली मी. 10:30 वाजता तर गोल म्हणजे ना तुम्हाला सांगते, स्वयंपाक केला, जेवण केलं आणि एक थोडा वेळ अर्धा तास बसली, नंतर मी मेथी नीट केली आणि झोपली. आणि सकाळी पण उशिरा उठली आज, माहीत नाही कारण मी ॲक्च्युली म्हणजे डिप्रेशनमध्येच असते. तर पार्सल दाखवायचेत, एक तीन पार्सल मीशोचे रिसीव्ह झालेत काल, म्हणजे आजच्या दिवसात, रात्री एक आलेलं आणि आज दोन तर रिसीव्ह झालेले आहेत. तर म्हटलं ह्या व्लॉगमध्ये द्यावीत तुम्हाला काय काय मागवले. आणि अजून मागवले मी मीशोनी, पण आता मला सध्या तरी स्वतःला मागवण्यापेक्षा घर डेकोरेशन करण्यासाठी मागवायचे सामान. तर चला तुम्हाला पहिल्यांदा तर ह्या बॉक्समध्ये दाखवते. मी दोन्हीसाठी व्हिडिओ घेते, इन्स्टासाठी पण आणि यूट्यूबसाठी पण. थोडा भी तो ऐसा ऐसा दिखाती हूँ मैं. पण कसं खोलायचं ते समजत नाहीये यार मला. एवढं कसं पॅक करून देते लोक. हा समजलं, म्हणजे मी चुकीचं कट करत होती. ओ, हे खूप पटकन आलं. तर फ्रेंड्स, हे हे आहे ब्रासलेट जे मी वन पीससाठी मागवलेलं आहे. अजून भरपूर म्हणजे छोटे छोटेच मागवले, 150-200 रुपयाचे पार्सल, इयरिंग्स वगैरे. या पार्सलसोबत हे खरंच छान आहे बरं का. वन पीसवरती वगैरे जरा लुक बघा कसा लगेच चेंज, इफेक्ट चेंज होतोय बघा आता. येस, आणि हे वेअर केल्यानंतर आणि हे बघा, त्याच्यासोबत असं तिथं दिलेलं होतं काही ना काही फ्री. तर मला हा 20 रुपयाचा चाप दिलेला आहे त्यांनी, 10 रुपयाला भेटतो तो. असू द्या, फ्रीमध्ये भेटल्या आणि मला चालतं सगळं. तर फ्रेंड्स, हा पण मी एक ब्लॅक कलरचा टॉप मागवला आहे. सेम तसाच आहे, थोडासा डिफरंट आहे. नॉड वगैरे छोटी आहे. कुठं हात कुठं गेलतं, वर गेलतं काय? नॉड वगैरे छोटी आहे. कॅमेऱ्याकडे बघितलंच नव्हतं मी. बघू शकताय, बॅकलेस बॅकलेस आहे, because हे मी ब्लाऊज म्हणून सुद्धा वेअर करू शकते, क्रॉप टॉप म्हणून सुद्धा. तर हा एक आहे. आणि आता एक लास्ट, आता ही पॅन्ट आहे, ही माहिती आहे कारण ही वरूनच दिसते. शरारा मागवली आहे मी, शरारा. तर फ्रेंड्स, फायनल पॅकेज ओपन केलेलं आहे मी आणि ही आहे, तर ही शरारा आहे मी मागवले, पण महाग आहे बरं का, 400 रुपयाला फक्त पॅन्ट भेटली मला.
बघू शकताय. तर अशी मी वेअर करू शकते ढंगडंग डकडंग. आणि आता करणार सरर सरर. आता ह्याच्यावरती व्हाईट टॉप पण घेत. तर फ्रेंड्स, गंमत बघा, मी जस्टच आत्ता ना इथलं सगळं आवरत होती, कारण म्हणलं आता घरं वगैरे सगळं क्लीन करावी ती, कारण मला मठात पण जायचं आहे. तर तोपर्यंत दोन पार्सल परत रिसीव्ह झाली. आता मी ही दोन तुम्हाला नंतरनी ओपन करून दाखवते. एक सप्लिमेंट आहे, हेअर सप्लिमेंट म्हणजे हेअर एक्सटेन्शन, आणि एकामध्ये इयरिंग्स असतील असं वाटते मला, कारण मी इयरिंग्सच मागवलेत. हे गाईज, तर चला मी सगळं आवरले, क्लीन वगैरे केलं, कवर वगैरे बघितलं, बदलला मॅट्रेसचा, आणि तिथं चहा सांडला आहे. नाही हो, चहाच सांडला आहे माझ्याकडून त्या दिवशी मी केलेला. तर माझा आवरून झालेलं आहे बऱ्यापैकी. तर आता मी दळण दळायचं आहे, बाजरीचं पीठ संपलेलं तर तेच चालले. आंघोळ पण केली मी, सगळं फ्रेश झालेले. शर्ट तोच दिसत असन, कारण ना मी मगाशी शूट करताना घातलेला आहे हा शर्ट, त्यामुळं म्हटलं की नाही असं खराब नव्हतं. आणि इनर पण आतमध्ये शूटचा टेक घ्यायचं होतं म्हणून वेगवेगळ्या ह्याच्यावरती. तर चला आता कॉफी घेते आहे, कॉफी घेते जरा आणि जाते. मग बाजरीचं पीठ दळून आणायचं आहे, मग मटकीचा रस्सा आणि बघूया असंच काहीतरी. मला गुलाबजामुन करायचे, ते आज करणार आहे मी. खवा त्या दिवशीच घेऊन आले आणि दूध सांडलं म्हणून ते राहिलेलं आहे. तर आता मी करणार आहे, आज संध्याकाळीच करते. आणि अशी लिपस्टिक मला छान वाटते का तुम्ही सांगा. जास्त डार्क झाली आहे लिप लायनर मी जास्त लावलेलं, पण माझी स्किन थोडीशी अशी ड्राय ड्राय पडली आहे, कारण मी ते स्किन केअर केलं त्यामुळे. माझी ऑलरेडी ड्राय स्किन आहे. तर फ्रेंड्स, मी आली आहे दळण वगैरे दळून आणि तूप पण आणलं मी. This is the तूप आणि हे म्हशीचं आहे. मम्मी मला बोललेली की थोडंसंच आण, कारण आता गाय गेलेली आहे ना, गिरगाय आहे आमच्या इकडे मम्मीकडं, तर मग तिथून देणार आहे ती, म्हणजे ती काढते पण अजून आता तर ही झाली आहे, मग ते नवीन नवीनच करत नसतील I think, त्यामुळे म्हटले की करणार आहे मी चालू आता करायला काढायला तूप, थोडंसंच आण मग देते. पण मग म्हणलं की नाही ते पावशर कसं वाटतं म्हणून मग अर्धा किलो आणलं आणि खूप स्वस्त भेटलं, म्हणजे 680 रुपये किलो आहे म्हशीचं तूप. आणि गिर गाईचं तेवढं महाग आहे, 3000 रुपये होतं. आणि हा ना, आणि मी ते तूप खाती, बहुत अमीर हूँ मैं. <laughs> बट घरचं आहे ते. आणि जर तुमच्या कोणाला जर हवं असेल ना तर मला कमेंट्समध्ये कमेंट्स करा, मी प्रोव्हाइड करेल ते पण कमी किमतीमध्ये, म्हणजे एवढं पण नाही, जे मी खाते ते तूप गिरगाईचं.
जर कोणाला हवं असेल तर कमेंट्समध्ये मला मेसेज करा की बाबा आम्हाला हवं आहे म्हणून, मग मी कॉन्टॅक्ट करेन त्यांच्याशी. बट चांगलं असतं तूप खाल्लेलं, त्यामुळे खात जावं. आता तात्पुरतं तर हे आणलं आहे मी म्हशीचं. चल तर गुलाबजामुन करते, खूप दिवसांपासून चालेल गुलाबजामुन करायचं करायचं, म्हटलं आता आज करून टाकावं. आणि इकडे मी पावशर खवा आणलेला आहे, गुलाबजामुन, खव्याचे गुलाबजामुन करणार आहे. चला, स्वयंपाक झालेला आहे माझा, मटकीची भाजी, भाकरी आणि राईस केलेला आहे. तर फ्रेंड्स, मी गुलाबजामुन तर केले पण एवढे परफेक्ट नव्हते जमले. पण हे सांगेन की मी यातून शिकले, भरपूर शिकले, कारण मला खव्याचे गुलाबजामुन माहीतच नव्हते कसं करायचं. लास्ट टाईमसुद्धा माझे चुकलेल आणि ह्या टाईम एवढंच की मला एक्सपिरियन्स आला आणि चांगला आला की बाबा कसं करायचं कसं नाही. पहिल्यांदा तर मी हा खवा असाच घेतलेला, त्यामध्ये पीठ टाकलं आणि ते मी मळत होते, पण ते एकजीव होत नव्हतं. पहिली तर गोष्ट, पहिल्यांदा तुम्ही खवा मिक्सरला जरी लावून मऊ केला ना तरीसुद्धा चालेल, आणि नंतर मळलं. पण तुम्हाला या व्हिडिओमधून शिकायला भेटन, ज्या मी चुका केल्या त्या तुम्ही करू नका, एवढं मी बोलेन. तर मी पहिल्यांदा तर मळून घेतलं आणि थोडंसंच एक जीव केलं, त्यामध्ये दूध वगैरे काहीच ॲड केलं नव्हतं, खवा पण थोडासा टणक होता, तर मळून घेतलं आणि 4 भाग त्याचे केले मी पीठ टाकून, सगळे मी पीठ टाकलं होतं आणि ते 4 भाग मी मिक्सरमधून काढले पहिल्यांदा तर. आणि मिक्सरमधून काढल्यानंतर काय झालं की ते ना असंच फक्त ना असं हे झालेलं, असं पीठ कसं होतं असं सुटसुटीत झालं होतं, हे नाही झालं, एक जीव नाही झालं. मग मी काय केलं, परत मी ते काढलं आणि त्यामध्ये दूध ओतलं. असं केलं तर तुम्हाला बघायला भेटेन की बघू शकताय असं झालं होतं ते पहिल्यांदा. तर त्याच्यामध्ये दूध वगैरे काहीच ॲड केलं नव्हतं, पण मग ह्याचं पीठ होतं, गुलाबजामुनचं पीठ होतं. मग नंतर मी ते पुन्हा ॲड केलं आणि त्यामध्ये दूध ओतलं. पण दूध ओतताना पण मी मूर्खपणा केला, तो म्हणजे मी दूध खूप जास्त ओतलं होतं, दूध थोडं कमी होता जेणेकरून सुटसुटीत होईल. आता बघू शकता इकडे तुम्ही, पहिला तर हो छान झाला, पण दुसऱ्या टाईमला माझ्याकडून दूध खूप जास्त पडलं आणि ते खूप चिकट चिकट झालं होतं, बघू शकताय. मग त्यामध्ये मी हे ओतलं, सॉरी पीठ घेतलं, गव्हाचं घ्या किंवा रवा घेतला तरी चालेल किंवा मैद्याचं घेतलं तरी चालेल, पण शक्यतो गव्हाचं किंवा रवाच घ्या. मी इकडे गव्हाचं पीठ ॲड केलं आणि ते घट्ट केली कणिक, थोडंसंच झालं होतं पातळ, पण ती एक चूक करू नका, दूध थोडंसं कमी घ्या. आणि जर खव्याचे गुलाबजामुन करत असाल तर अगोदर खवा मिक्सरला फिरवा किंवा मग थोडंसं मळून मग मिक्सरला फिरवलं ना तरी ते एक जीव खरंच खूप छान होत होतं, फक्त दूध कमी होता, त्यामध्ये 1 चमचा 2 चमचेच ॲड करा. तर या चुकांमधून मी हे तर गोष्ट शिकलेली आहे बघा. तर फ्रेंड्स, भरपूर कंटाळा आलाय, पाठ दुखायला लागली आणि उभं राहून पायसुद्धा. जेवण झालं आणि हेच कळते कणिक वगैरे मळायला वेळ जातो यार, खव्याचं गुलाबजामुन करायचं म्हणलं की ते कणिकच मळायला वेळ जातो.
तर झाले आता, ही करते, गोल करते, बट होत नाही आहेत पटकन, कणिक फाटते बऱ्यापैकी अशी, त्यामुळं ना जरा वेळ लागतोय. मग म्हटलं तर जरा बसावं आणि बसून करावं, तर म्हणून किचन ओट्यावरतीच बसली आहे मी. तर चला आता पटपट वळते आणि पटकन करते. तळून अजून पाक बनवायचा आहे. आता भांडी तर असं वाटते सकाळी घासावी ती, कारण मला सकाळ परत निघायचं आहे गावाला जाण्यासाठी. ते कुठं ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये समजून जाईन.
तुम्हाला कोणाला हा एक्सपिरियन्स आहे की नाही मला माहीत नाही, पण मला हा एक्सपिरियन्स आहे. मी ना शक्यतो ना माझ्या ना कोणाचं बघून वगैरे करण्यापेक्षा ना मी माझ्या एक्सपिरियन्समधून खूप जास्त शिकते. आणि जर तुम्हाला बेस्ट गुलाबजामुन करायचे असतील तर सरिता किचन म्हणून आहे बघा एक कुकिंग चॅनल आहे त्यांचा, त्या फेमस आहेत भरपूर. तर मी पण त्यांचंच चॅनलवरती बघितलं, पण मी एवढं काय बघितलं नव्हतं, असं स्किप करत करत बघितलं पटकन उरकण्यासाठी. बट त्यांच्या चॅनलवरती ना खरंच खूप डिटेल्समध्ये बारीक बारीक चुका कशा करू नये काय सगळं दिलेलं आहे. तर तुम्ही तिथे जाऊन तो परफेक्ट गुलाबजामुन शिकू शकता असं मी म्हणेन. बट मी पण खरंच माझ्या एक्सपिरियन्समधून खूप जास्त शिकली. मी अगोदर हे पाक करून ठेवायचं होतं आपल्याला, पण मी उलटं केलं. मी अगोदर गुलाबजामुन तळले, नंतर मी पाक केला. तर ही पण एक माझी चूक होती, ती मी एक ही केली. त्यानंतर मी गुलाबजामुन कसे तळायचे ते पण मी त्या चॅनलवरती बघूनच शिकली आहे. आणि हो, जे मी शिकते ना त्याचं क्रेडिट ज्याचं त्यालाच द्यायला हरकत नाही, कारण आपण पण कोणाकडून शिकत असतो. आपण माणसं चुका होत राहतात, कारण भरपूर आपल्या आसपास माणसं असतात जे कायम तुमच्या चुकाच काढत असतात, तर त्यांना इग्नोर करत जा, जसं मी करते. बाय.